कुटुंबियांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूया.
राहुल गांधी साहेबांनी भेट घेतली आणि सगळी विचारपूस केली, म्हणजे घटना कशी घडली, काय घडली, कशामुळे घडली. त्यांना आम्ही सगळं काय सांगितलं, म्हणजे आतापर्यंत काय काय घडलेलं होतं. आणि ते बोलले की हे एवढं मोठं मेडिकलचं प्रूफ असताना, पोस्टमार्टमचं प्रूफ असताना, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरी असं असताना मुख्यमंत्री साहेब कसं काय बोलू शकतात की बाबा तो हृदयविकाराच्या झटक्याने मेला. हे सगळी माहिती त्यांनी विचारपूस केली व्यवस्थित, काय ते बोलले. आणि ते बोलले की आपण परत लढू म्हणले शेवटपर्यंत की बाबा न्याय भेटला पाहिजे म्हणून.
अ, खरं तर तुम्ही अ, राहुल गांधींशी बोललात, तुमच्या काय नक्की चर्चा झाली, काय राहुल गांधींनी आश्वासन दिलं?
गांधी साहेब इथे आल्यावरती सगळी चर्चा वगैरे केली, आतापर्यंत काय काय प्रोसेस झाली, काय मॅटर झालं, म्हणजे अरेस्ट केल्यापासून तुम्हाला कसं काय कळालं डेथ झालं हे ते, ते सगळं विचारले त्यांनी. आम्ही सांगितलं त्यांना काय झालं काय नाही. मग ते काय व्हिडिओज बघितले आणि काय पोस्टमार्टम रिपोर्ट बघितले की पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं की मल्टिपल इंजुरीमुळे डेथ झालेली त्याची. आणि ते साहेब बोलले की हे क्लिअर कट इथं लिहिलेलं असताना मुख्यमंत्री साहेब कसं काय सांगू शक शकतात की हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे, हे ते बोलले. असं कसं खोटं बोलू शकतात, रिपोर्टमध्ये तर लिहिलं आहे मल्टिपल इंजुरीमुळे डेथ झालेला आहे.
काय आश्वासन दिलं तुम्हाला?
नाही, आश्वासन वगैरे काय नाही दिलं, आम्ही पण काय बोललो नाही त्यांना आणि काय आश्वासन नाही दिलं. ते फक्त हेच बोलले की आपण लवकरात लवकर चौकशी करूया आणि कायद्यानुसार आपण हे करूया.